Audio Jungle. Audio Jungle.
निमगाव म्हाळुंगी येथे हर घर तिरंगा अभियानाला सुरुवात. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्ताने शिरूर तालुक्यातील निमगाव म्हाळुंगी ग्रामपंचायत व म्हसोबा शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने हर घर तिरंगा अभियानाला सुरुवात करण्यात आली. संपूर्ण देशामध्ये हर घर तिरंगा अभियान शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार राबवण्यात येत असून शासनाच्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत श्री म्हसोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, शिरूर तालुक्याचे माजी आमदार सूर्यकांत पलांडे आणि पंचायत समिती सदस्य विजयदादा रणसिंग यांच्या मार्गदर्शनाखाली निमगाव म्हाळुंगीचे विद्यमान सरपंच श्री बापूसाहेब बबनराव काळे यांच्या नेतृत्वाखाली गावामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत देशाच्या गौरवासाठी आणि सन्मानासाठी गावात तिरंगा झेंडा आपल्या घरावर फडकवण्यात यावा आणि देशाच्या हर घर तिरंगा अभियानामध्ये सहभागी होऊन प्रत्येकाने तिरंगा झेंड्याबाबत सोबतचा आपला सेल्फी फो फोटो काढून हर घर तिरंगा डॉट कॉम यावर अपलोड करावा, यासाठी जनजागृती करून शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता श्रीमती बबईताई टाकळकर पोस्ट बेसिक आश्रमशाळा व या ठिकाणी हर घर तिरंगा अभियानांतर्गत तिरंगा प्रतिज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. या अभियानामध्ये शाळेतील विद्यार्थी सहभागी झाले होते. तिरंगा प्रतिज्ञा अगोदर भारत मातेचा जयघोष आणि वंदे मातरम तसेच जय जवान जय किसानचे नारे देण्यात आले. यावेळी शाळेतील मुलांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसून आला. शाळेच्या मुख्याध्यापिका मंदाकिनी काळकुटे, ग्रामविकास अधिकारी गुलाबराव नवले, शाळेचे शिक्षक फैज जमादार, अनिल गुंजाळ, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुजाता चव्हाण, कामिनी नागवडे, बाबुराव चौधरी तसेच ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमासाठी म्हसोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव कांतीलाल टाकळकर आणि उपाध्यक्ष भिवाजी चौधरी यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या मुख्याध्यापिका मंदाकिनी काळकुटे यांनी केले, तर प्रास्ताविक सरपंच बापूसाहेब काळे यांनी केले. ग्रामविकास अधिकारी गुलाबराव नवले यांनी आभार मानले. सदर कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या राष्ट्रगीताने करण्यात आली. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.